नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024 यासाठी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे आजची गुरेढोरे. माझ्या गावाकडं आहे एक मारुतीचा पार, माझ्या गावाकडं आहे एक मारुतीचा पार, त्या पारावर बसते एक धोत्रावर म्हातारा. त्या म्हाताऱ्याची व्यथा मी सांगतो र, म्हातारा बघत चौकातली पोरं आणि मनात मनातही आजची गुरढोर. यांना कळत नाही कुठं चरावं, अशी ही नादान नाबालिक, यांना विकत घेतात कसाई दोन बोटी चार बोटावर, म्हणून मी म्हणतो यांना गुरढोर. अशी ही आजची पिढी स्वतःला विसरली, नको त्या बाजारात जाऊन बसली. अशी ही आजची पिढी स्वतःला विसरली, नको त्या बाजारात जाऊन बसली. पहिलं गाव होतं माझं निरागसतेचं माहेर, आज झालं आहे ते स्वार्थाचं दार. पहिलं गाव होतं माझं निरागसतेचं माहेर, आज झालं आहे ते स्वार्थाचं दार. अशी आजची पोरं, म्हणून मी म्हणतो यांना गुरुडोर. अरे एक काळ होता तो, अरे एक काळ होता तो, तवा शिवा बी यायचा, भिवा बी यायचा, सल्या बी यायचा, एका ताटात खायचा. आज ताटही वेगळी, आज वाटही वेगळी, आज ताटही वेगळी, आज वाटही वेगळी, जाऊन मिळते फक्त स्वार्थाच्याच दारी. असा हा माहोल बदलला आजकाल, म्हणून मी म्हणतो यांना गुरडोर. माणूस माणूस बघत नाही दोस्ता, जात शोधत बसते. माणूस माणूस बघत नाही दोस्ता, जात शोधत बसते. अशा गोष्टीमुळे देश माझा खतऱ्यात असतो. अरे काळ होता तो, अरे काळ होता तो, तवा दिवाळी यायची, एक काळ होता तो तेव्हा ईद बी यायची, राम आणि रहीम एकामेकाच्या घरी जायची, सर्वजण मिळून एका झेंड्याखाली राहायची. आज काळही बदलला, झेंडेही वेगळे, आज काळही बदलला, झेंडेही वेगळे, म्हणून मी म्हणतो यांना गुरेढोरे. पण एक सांगतो मित्रा, समतेचा झेंडा एकच, समतेचा झेंडा एकच आहे, नाव त्याचं तुला बी माहीत आहे, नाव त्याचं मला बी माहीत आहे, नाव त्याचं तिरंगा आहे, नाव त्याचं तिरंगा आहे. धन्यवाद.